रोशन भाई आहे, आपला भाऊ अल्पेश आणि सौरभ भाई. काय रोशन धानेवाग हरिग्राम राहुल दादाचे कट्टर समर्थक येते. आता तुम्हाला समोर जोड कट्टर समर्थक काय शेट चालला बघा मी. मित्रांनो, आता आपण गाडीमध्ये बसलेलो आहे बघा. परशु दादा आहे. मित्रांनो, चाललेलो आहे आपण आज अड्ड्यामध्ये. मित्रांनो बघा, सँडी भाई सुद्धा आलेले आहे.
हाय.
आम्ही आता पाठीमागे बसलेलो आहेत. आपले दोन महादेवाचे नंदींना घेऊन चाललेले आहे शर्यत खेळण्यासाठी. आता आपण तुम्हाला अड्ड्यामध्ये भेटूया. चला बाय. आमचे गावातील मित्रमंडळी पण भेटलेली आहेत. आता जोड्या बघण्यासाठी शोधत आहेत. रोशन भाई आहे, आपला भाऊ अल्पेश आणि सौरभ भाई. काय रोशन भाई, जोड्या भेटल्या का?
जोडी गाडी तर जमून जमून आता दमलो. गाडीच्या अंगावर तर कोणी हे नाही.
आज आज कुठला बैल घेऊन आलाय अड्ड्यात?
फक्त होईल. शक्ती.
शक्ती बैल का?
आता शिकता होईल.
अच्छा, नामवंतन बैल आहे आणि नामवंतन बैल मालक. चला, ऑल the best.
तुम्हाला पण ऑल the best.
मित्रांनो, आता आपले गावातील पण पोरं आलेले आहेत अड्ड्यामध्ये. शर्ती बघायला आलेले आहेत ती. तर चला भेटूया त्यांना, कोण कोण आले आपल्या गावातील मंडळी. आपले गावातील ढाणेवाग सुद्धा आलेला आहे. सोपान म्हात्रे तुम्हाला दाखवतो बघा. आणखीन आपले बघा सोपान म्हात्रे तुम्ही पाहू शकता. आमचे गावचे ढाणेवाग हरिग्राम क्रिकेट क्लबचे हुकमी एक्का मित्रांनो. आणि आपले भाऊ आहे तिकडे राहुल दादा. आणि मित्रांनो, राहुल दादाचे कट्टर समर्थक आहे ते. नेहमी कुठे पण शर्यत असली ना मित्रांनो, शर्यत बघण्यासाठी अजून जात असतात लांब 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 ठिकाणी. दादा, मथुर भेटला का बघायला? मित्रांनो, ती पण आताच आलेली आहे जस्ट अड्ड्यामध्ये. अजून कोण कोण आले दादा?
शुभ दादा.
मित्रांनो बघा, आपले योगेश पाटील सुद्धा आलेले आहेत आणि निवृत्ती म्हात्रे सुद्धा आलेले आहेत, सोपान म्हात्रे यांचे भाऊ. चला मित्रांनो, जाऊया आपण आता जयेश दादाकडे. आता तुम्हाला महादेवाचे मंदिर पाहायला भेटेल जयेश दादा यांचे. भावऱ्या बैल आणि योगी बैल घेऊन आलेले आहेत. तुम्हाला बॅक कॅमेऱ्यामधून दाखवतो. दादा, याचं नाव काय? मित्रांनो, समोर तुम्हाला दिसत असेल 7007 तानाजी बैल आहे बघा, महादेवाचे नंदी. आणि इकडे एक समोर तुम्हाला बैल दिसत असेल, सुंदर बैल आहे.
गावातील योगेश दादा सुद्धा आलेला आहे शर्यत पाहण्यासाठी. मित्रांनो बघा, आपले दादा सुद्धा, दादा आलेले आहेत बघा उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये. जयेश दादा पण चाललेलं आहे खालच्या साईडला शर्ती बघायला आणि तुम्हाला देखील पाहायला भेटणार आहे शर्ती. कोणती कोणती बैल आलेले आहेत आपल्या उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये. पहिल्यांदा आपण सुट्टीचा थरार घेऊ, जोड्या सोडतो तिकडे जाऊ. आपल्या सोबत आहे आपला मित्र सचिन भाई.
तुम्ही यायचं नाही का?
बरीचशी बैल आलेले आहेत मित्रांनो, नामवंत बैल. आपले जयदादा पाटील यांचे पण बैल आलेले आहेत मित्रांनो. शर्यत जमलेली आहे, नक्कीच तुम्हाला पाहायला भेटणार आहे थोड्या वेळात. हा मित्रांनो अड्डा आहे उसाटण्याचा. पाठीमाग क्राऊड पाहू शकतात, पब्लिक, भरपूर पब्लिक आलेली आहे. सचिन भाई, काय सांगशील आज मैदानामध्ये पब्लिक बघून?
भरपूरच पब्लिक आलेली आहे. आज संडे, संडे रोज तवा अंडे.
मित्रांनो आज संडे आहे ना, त्याच्यामुळे पब्लिक पण भरपूर भरपूर आलेली आहे. कारण जावई पण भेटलेले आहेत बघा, त्यांचे पण बैल आहेत. गेलेत ना? All the best. मित्रांनो बघा, आता तुम्हाला समोर जोडी दिसत असेल, तलोजे गावची नामवंत जोडी आहे मित्रांनो, राजा आणि पावर. बघा सुट्टीच्या इथेशी आपण आहे आता. समोर तुम्हाला दिसत असेल जोडी 0003 राजा पावर. 4x4x चिक्के आला बघा. हा नाद बघा बैलगाडी शर्तीचा बघा, किती प्रेम आहे बघा मित्रांनो. शकरा डायरेक्ट वरती उचलून चालवले बघा.
विमान मागवा, विमान वर्ष याला बोलतात नाद.
बघा हा आहे बैलगाडी शर्तीचा नाद मित्रांनो, याला बोलतात कट्टर समर्थक. शकरा डायरेक्ट वरती घेऊन, वरती उचलून घेऊन चाललेत बघा. भाईला कुठं घरी चालले का?
बघा इकडे मित्रांनो, मॅची बिची घालून आलेला आहे, सगळी कामं करून आलेला आहे आता भाई आपला. काय आला भाई मॅचीचा आपल्या?
जिंकले, दोन राऊंड जिंकले.
जिंकलं का? चला, आता हे शाकडा घेऊन चालले आपण वर. काय शेट चालला बघा मित्रांनो, नामवंतन बैल, 4x4x famous बैल. आता कोण पायरा आहे? पायरा कोण आहे?
सर्जा आहे.
सर्जा कुठल्या होता? पडले गावचा. बघा मित्रांनो, सर्जा बैल आहे, चिक्क्या शेटला पायरा. ही मित्रमंडळी चालले बघा. भाई साहब, शॉर्टकट शॉर्टकट एकदम भाई, शॉर्टकट काढले आम्ही. मित्रांनो, मोठी शर्यत आहे बघा, रामा शेठ पिंपलास भिवंडीचा. तो आहे ना पकडायला. मित्रांनो बघा, कानागावचा MG लक्षा. चिक्या आणि सर्जा बैल आहे बघा. कोलीकोपरचा दादा.